नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ पन्नास झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. इकडे दंताचं औषध घेऊन आलाय. प्यालाच नाही ना तू? खराब झाला असं आता, दोन दिवस मुदत राहते. कोणत्या कंपनीचं आहे? बेंड्रेक्स, बेंडेक्स कंपनी, शिपला. तर आज बनताय घोसाळ्याची भजी. तर काल घोसाळे आणले पंधरा रुपये पावशेर. आणि इकडे दूध तापतंय.
बाळाला दाखव व्हिडिओ.
आणि इकडे शिवम आलाय. शिवमने सकाळीच गुलाबजांबू खाल्ले सकाळी सकाळी. माझे किती दोन बाकी का? तर एवढे शिल्लक आहे, बाकीचे सगळे खाऊन टाकले रात्री. शिवमनेच खाल्ले वाटतं ह्या शिवमने. इकडे चालू प्रोग्राम किड्स रॉद निक्की. इकडे आम्ही बघते कार्टून. पाय ना घोसाळ्याचे भजे बनवते मम्मी. घोसाळ्याचे भजे, थांबा, घोसाळ्याचे भजे. काय येड्यावाने काऊन करते रे?
ती का बरं येड्यावानी करते?
काय होतं हिला?
तिला फटके खायचे असे म्हणून अशी करते ती.
हा ना,
गपचूप तिकडे कार्टून पाहिजे ना, अभ्यास करत आहे. इथे नको वाटत करू मला.
आम्ही तर घोसाळ्याचे भजे करायचे आपल्याला. आणि चल चल, काय करायचे
गुलाबजामुन हा गुलाबजामुन खायचे, खाऊन बसले ना खायचे.
तिला? गुलाबजांबू खायचे, दे देऊन टाक.
पाहिजे फक्त मला.
हा पाहिजे तिला, वास घ्यायचा आहे फक्त तिचा.
पाहिजे मग पाय उघडून मम्मीला तेच करणार आहे हातातलं काम टाकून.
आणि पाय उघडून, पाय उघडून.
खाना सण वाढीन मी ते लई जोरात मारीन, तुला माहिती नाही.
सकाळी किती खाल्ले तू आज? जास्त गोड नाही खायचं सकाळी.
हे बघ तुमचे दोन असे, हे मम्मीचे दोन असे, हे किती आहे?
उठल्या उठल्या खाल्ले दोघांनी, जाऊ दे.
हां,
लहान पोरं जास्त नाही खात.
आज खूप गरम होते. सकाळी थोडासा पाऊस टिपकत होता, तर पूर्ण घाम आलाय. वाटेचे
मग मी कालच खाल्ले नाही, काल सकाळी खाल्ले.
हा का?
चल ना.
हा बरं, मा वाटायचं एक देतो.
मी नंतर
किती तुझ्या वाट्याचे किती राहिले?
मला तीन ठेवा.
मग तीन ठेवतो, बाकीचे देतो दोन. वय वाटी घेऊन ये. आण ना वाटी आता, वाटीन चमचे घेऊन ये,
इकडून दुसरी नाही न्यायची, जी मागाशी खाल्ली तीच न्यायची धुवून. म्हणजे लई लाटा खाली ठेवली, तुला माहिती आहे मग माझा लागा तिकडे त्यांची मी कामात आहे. एवढंच
वाटीन चमचे घेऊन ये.
कुठे?
या इकडे इकडे
कुठे?
कळतंय?
अरे लागलं ना ते पुढं.
लागू दे तिला काय नाही.
तर इथं रताळे शिजून झाले, तर उकडले रताळे. तर अन्वीने रडून रडून गुलाबजांबू घेतलेला आहे आणि इकडे शिवमनी पण एक घेतलाय, बसलाय खात. इकडं पाय, इकडं पाय.
ते फ्रीज मध्येच घालून ठेवणार होते मी डब्यामध्ये, त्यांना मग बरं का फ्रीज पळाला असतं.
हा
उगाच वरती ठेवले मी. लय डोक्याचं भोगं गेले हो कालपासून.
मुझे एग्जिट बटन ढूंढना पड़ेगा.
मस्त आहे का? यमी का?
आजारी पडले का पोट बिघडले का मग दुसरं ना काम चिडचिड करायची मग.
हे रताळे खायचे का? तर दोन तीन रताळे खराबच निघले, तर बघू शकता. तर कीड निघले, कावीळ लागलेली आहे. तर दोन तीन खराबच निघले, फक्त दोन चांगले निघले. तर शिवमला दिलं आहे थोडंसं, तर शिवम इकडे खातोय आणि अन्वीला पण दिलं इकडे थोडंसं एक. तर अन्वी खाते. तर अन्वीचं लक्षच नाही खाण्याकडं, तर अन्वीनेच ती कार्टून बघते टी व्हीकडं ब्लॉगवर निकी. शिवम खातो इकडे.
ते आईस्क्रीम आणि आईस्क्रीम आणि ते अजिबात लावून नाही नका देऊ बरं.
हा हा
काय हा भंगार ते त्याच्यात लावा त्यांना काय ते पैसे कमी द्यायला तिथे काय तरी लावा.
त्याला इथं लावले. इथं घोसाळचे भजे अजून तयार व्हायचे. इकडे कशाला कापले कांदा टोमॅटो.
ते भात भात बनवायचंय.
तर खिचडी भात बनवायचं वाटतं. चपाती पण ते काय मागतोय शिवम? हां काय लागतंय त्याला? काय लागतंय?
घे ना उचलून घे.
चल झालं तिकडे, चला.
अगं बंद करून ठेवलं आज नाही नाही अजिबात नाही लावून द्यायचं. डोकं ठिकाणी नाही राहत. नाही हो नाही, मी ते बंद करून टाकेल टीव्ही खरं तर. अजिबात नाही उठता उठता लावून.
तर नऊ वीस झाले. तर आज आहे शनिवार, तर आपल्या नेहमीप्रमाणे कामावर जायचं आहे. तर जेवण जेवण वगैरे बाकी आहे. तर भजे होत आहे, भजे झाले की जेवण वगैरे करायचं, मग निघायचं. तर आज बाराची बुकिंग केली. तर टापला इथं काय आवरत नाही, त्याच्यामुळे म्हणलं थोडं दमाने जाऊ. तर जेवण वगैरे झालं ना आरामात जाऊ. इकडे शिवम पुन्हा बसला इकडे वरती. अरे वाळ्या काऊन बसला वरती? चपाती खातो? तेल इकडे घे. एवढं तेल काय घेतले तळायला का?
मग भजे काय करायचे तयार करू का मग?
हा कर बरं तव्यावर.
हा
हा तळ ना, येड्यासारखं करतंय तिथं.
मग एवढं काय घेतलं मग आपल्याला माहित नाही का आता भजे करायला सांगितले तुम्ही.
हा हा हुशार आहे तू,
हुशार काय भजे झालं तर मला म्हणले का भजे कर मग त्याची भाजीच केली असती ना.
कर ना भजे. इकडं आणि चालू आहे, व्यस्त आहे कार् कार्टूनमध्ये.
जा
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
काम करते.